प्रेम नात्यात विश्वास आणि समज मजबूत करण्यासाठी 5 महत्त्वाच्या गोष्टी. प्रेम नातं जे आपल्याला जीवनातील सर्वात सुंदर आणि नाजूक गोष्टी अनुभवायला देतं. पण प्रेम नातं टिकवण्यासाठी त्यात विश्वास आणि समज असायला हवं. आज आपण पाहणार आहोत प्रेम नात्यात विश्वास आणि समज वाढवण्यासाठी 5 महत्त्वाचे टिप्स. म्हणजेच प्रेम आणि नातं टिकवण्यासाठी केवळ प्रेम करणं पुरेसं नाही, त्याला आधार असणं आवश्यक आहे. चला तर मग या 5 टिप्स पाहूया. 1. संवाद असावा नेहमी आणि उघडपणाने. नात्यात विश्वास वाढवण्यासाठी उघड संवाद फार महत्त्वाचा आहे. किती लहान गोष्टी असू द्या, आपल्याला कधी काही चुकलं किंवा काही सांगायचं असेल ते दुसऱ्या व्यक्तींपर्यंत पोचवायला हवं. आपण जे काही बोलत आहोत त्याचा भावनिक वजन समोरच्याला समजून घेण्याची गरज असते. संवादातील सहानुभूती आणि आदर नातं खूपच मजबूत बनवतात. 2. विश्वास राखण्यासाठी वचनाचं पालन करा. तुम्ही सांगितलं त्यावर विश्वास ठेवा. हे वचन ठेवायला खूप महत्त्वाचं आहे. विश्वास म्हणजे फक्त एक गोष्ट सांगणं नाही, तर त्यावर प्रामाणिकपणाने आणि वचनांची पाळणी करणं. जर तुम्ही काही सांगितलं आणि त्यावर कृती केली तर नात्यातील विश्वास नक्कीच वाढतो. विश्वास असावा लागतो आणि तो कमवण्यासाठी थोडं जास्त मेहनत घ्यायला लागते. 3. तुमचं स्वतःचं स्वातंत्र्य आणि त्याच्याशी समजून घ्या. प्रेम नात्यात जरी आपल्याला दुसऱ्याचा सहवास आवडत असला तरी स्वतःच्या स्वातंत्र्याचा आदर करणं फार महत्त्वाचं आहे. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात काही गोष्टी असाव्यात ज्या स्वतंत्रपणे होतात. स्वतःच्या व्यक्तिमत्वावर आणि आवडीवर लक्ष देणे, यामुळे नात्यात समज आणि ओळख वाढते. यामुळे आपले मत आणि दुसऱ्याचे मत आदर केला जातो आणि नातं मजबूत होतं. 4. एकमेकांच्या भावनांचा आदर करा. प्रेम नात्यात आपल्याला एकमेकांच्या भावना समजून घेणे फार महत्त्वाचे आहे. आपल्या जोडीदाराच्या भावना समजून त्यांना संवेदनशीलतेने ऐकणं, त्यावर विचार करणे आणि आदर देणे हे नातं दृढ बनवण्यासाठी आवश्यक आहे. प्रत्येक व्यक्तीच्या भावनांचं संरक्षण करणे आणि त्यांच्या आतल्या विचारांमध्ये सामील होणं हे खूप आवश्यक आहे. 5. समजून घेऊन माफ करा. प्रेम नात्यात कधी ना कधी वाद किंवा छोटीशी चूक होणं अपरिहार्य आहे. माफी मागणं आणि समजून घेणं हवं. एकमेकांमध्ये थोडीशी भांडणं असू द्या, पण त्यावर माफ करणे आणि आपापसात समजून घेणं हेच प्रेम नात्याचं खरे रहस्य आहे. आपण एकमेकावर प्रेम केलं म्हणूनच आपल्याला एकमेकांमध्ये चूक होईल, पण त्यावर आदरपूर्वक प्रेमाने समाधान साधा. तर तुमचं प्रेम नातं कसं आहे? तुमच्या नात्यात विश्वास आणि समज वाढवण्यासाठी या 5 टिप्स तुमच्यासाठी उपयुक्त ठरल्या का? तुम्हाला हवं असं कोणतं विषय कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुमच्या नात्यात प्रेम आणि समज वाढवण्यासाठी तुमचा अनुभव कसा आहे हे सांगायला विसरू नका. धन्यवाद आणि प्रेम करा, समजून घ्या आणि विश्वास ठेवा.